हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आध्या जान्हवीसोबत BK कॉलेजमध्ये पोहोचते. कॉलेजच्या मुख्य गेटवर नेहमीप्रमाणे अथर्व आपल्या संपूर्ण ग्रुपसोबत बसलेला असतो. त्याच्यासोबत इतर मुलंही तिथेच असतात आणि सगळ्यांचं लक्ष अध्याकडेच लागलेलं असतं. हे पाहून अथर्व आतूनच संतापतो, पण त्याच्या मैत्रिणी बंदिनी, कृती आणि आयशा मात्र जळून भुणून राख होत असतात. आध्या मात्र सगळ्यांकडे दुर्लक्ष करून शांतपणे कॉलेजमध्ये आत चालते. तिच्याकडे पाहत बंदिनी त्यागाने म्हणते, काय आहे असं या मुलीत? सगळे तिच्याकडेच का बघतात? बंदिनीचे बोलणं ऐकून अथर्व तिच्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहतो. त्याचवेळी निवान म्हणतो, जेव्हा आपल्यापेक्षा कोणी जास्त परफेक्ट दिसतं ना, तेव्हा रिॲक्शन आपोआपच जळजळीत आणि उद्धट होतेच. बंदिनी रागाने निवानकडे पाहते. त्याच्या त्या नजरेला ओळखून निवान सहजपणे म्हणतो, काय? तुला काही बोललो नाही मी. बंदिनी चिडून उत्तर देते, मला चांगलंच माहिती आहे तू कोणाला उद्देशून बोललास ते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती मुलगी एवढीही परफेक्ट नाही की मला हरवू शकेल. निवान हलकसं हसत म्हणतो, ते तर दिसतंच आहे. बंदिनीचा राग अजून वाढतो. ती हात मुठीत घट्ट आवळते, पण काही बोलण्याआधीच कृती सगळ्यांकडे पाहत म्हणते, अरे हो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का, काल सूरजने कॅन्टीनमध्ये आध्याला गुडघ्यावर बसून प्रपोज केलं. त्यानंतर सुनील आश्चर्याने म्हणतो, काय, खरंच? आणि त्यानंतर आयशा हसत म्हणते, हो, अगदी खरंय. बंदिनी लगेच विचारते, मग आध्याने काय केलं? हो म्हटलं का? कृती तोंड वाकडं करत म्हणते, कुठे हो म्हणणार ती, भाऊ म्हणून तिथून निघून गेली. बिचाऱ्या सूरजचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. बंदिनी वैतागून म्हणते, किती गर्विष्ठ मुलगी आहे ती. आयशा खांदे उडवत म्हणते, आणि त्यानंतर गर्विष्ठ म्हण किंवा नखरेल, पण सुंदर तर आहे ना. आणि ऐकलंय की आज थर्ड इयरचा विकास आध्याला सगळ्यांसमोर कॅन्टीनमध्ये प्रपोज करणार आहे. रवी थक्क होऊन म्हणतो, तोच का विकास जो बंदिनीच्या मागे लागला होता? आणि त्यानंतर इकडे आयशा हसत मान हलवते. हे ऐकून अथर्वच्या मुठी घट्ट आवळल्या जातात. निवान लगेच विचारतो, पण तुला हे कसं कळलं? कारण माझ्या माहितीनुसार त्याच्या आधीच 3 गर्लफ्रेंड होत्या. आणि त्यानंतर इकडे आयशा म्हणते, त्या होत्या पण आता तो सिंगल आहे. निवान चकित होऊन विचारतो, म्हणजे? आणि त्यानंतर आयशा थोडीशी हसत म्हणते, म्हणजे अध्यामुळेच त्याने त्या तिघींशी ब्रेकअप केले. आता त्याला फक्त आध्या हवी आहे. हे सगळं मला त्याच्या बहिणीकडून समजलं. पूरब म्हणतो, हे काय चाललंय? कृती म्हणते, जे आहे तेच आहे आता. आणि आजकाल तर प्रत्येक मुलाच्या तोंडून हेच ऐकायला मिळते की काश आध्या माझी गर्लफ्रेंड असती. आध्या खूप सुंदर आहे, तिच्यासारखं सौंदर्य कुणाकडेच नाही. आणि न जाणो अजून काय काय बोलतात सगळे. निवान म्हणतो, ओ म्हणजे हा प्रकार आहे तर? आयशा म्हणते की हो. आता सगळे पटकन आपापल्या क्लासमध्ये जा, कारण आज कॅन्टीनमध्ये एक भन्नाट ड्रामा मिळणार आहे. आणि त्यानंतर रवी हसत म्हणतो, बरोबर बोललेस. सगळे आपापल्या क्लासकडे निघतात, पण निवान अथर्वला शोधत इकडे तिकडे पाहतो आणि म्हणतो, अरे हा आता कुठे गायब झाला? तो शोधतच क्लासमध्ये येतो तर बघतो अथर्व आधीच तिथे येऊन बसलेला असतो. निवान त्याच्याजवळ बसत म्हणतो, अरे तू इकडे कधी आलास रे? मी तर तुला तिकडे शोधतोय. आणि त्यानंतर अथर्व जांभई देत म्हणतो, अरे त्या सगळ्यांच्या बोर गप्पा ऐकून मी कंटाळलो, म्हणून ठरवलं त्या बोरिंग गप्पा ऐकण्यापेक्षा इथे क्लासमध्ये बसून झोप घेणंच बरं. निवान म्हणतो, अरे मग मला तरी बोलवायचं होतं ना, दोघं मिळून इथे झोपलो असतो. त्या सगळ्यांच्या फालतू गॉसिप ऐकून मी पण वैतागलो होतो. आणि त्यानंतर निवान आणि अथर्वचं बोलणं ऐकून त्यांच्यापुढे बसलेल्या जान्हवी आणि आध्या एकमेकींकडे पाहतात. मग थोडं चिडवत जान्हवी म्हणते, एवढी झोप येते तर मग अभ्यासाला येताच कशाला, घरीच राहावं ना. आध्या म्हणते अथर्वकडे पाहत, अरे जानू, हे दोघे इथे नाही आले तर कुठे येणार? तुला माहिती आहे ना, बेडूक आणि माकडांना मोकळं वातावरण हवं असतं. आता बंद घरात हे बेचारे कसे उडे मारणार? थोडं विचार कर.
जान्हवी म्हणते की अरे हो ग, ते तर मी विसरलेच होते. आणि त्यानंतर दोघी खळखळून हसतात आणि त्यांचं बघणं हसणं ऐकून अथर्व आणि निवान एकमेकांकडे पाहतात. मग अथर्व निवानच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, अरे निवान, माहिती आहे का आजकाल कॉलेजला येण्याची मज्जा दुप्पट झाली आहे. निवान म्हणतो, का रे, मला तर काही कळत नाही. अथर्व म्हणतो आध्याकडे पाहत, कारण आता कॉलेजमध्ये त्या जंगली बिल्लीसोबत एक पाळीव पाल पण सजून धजून शिकायला येते. आणि त्यानंतर निवान हसत म्हणतो, अरे खरंच रे, मी पण ते रोज बघतो आणि विसरतो. ती जंगली बिल्ली आणि ती पाळीव पाल दोघीही अफलातून. आणि त्याचनंतर अथर्व आणि निवान हे बोलून जान्हवी आणि आध्याकडे पाहत खट्याळपणे हसतात. आध्या आणि जान्हवी मात्र तोंड उघडं ठेवून एकमेकींकडे बघतात. त्यांचा असा चेहरा पाहून निवान हळूच अथर्वला म्हणतो, अरे पण यार, हे दोघं आहेत तरी कोण? अथर्व म्हणतो, अरे भाई, हे विचारायची सुद्धा गरज आहे का? बघ, माझ्यासमोर बसलेली म्हणजेच पाळीव पाल. आणि निवान म्हणतो, माझ्यासमोर बसलेली म्हणजेच जंगली बिल्ली. निवान हसत म्हणतो, अरे यार, हे तर मी पूर्णपणे विसरलंच होतो. मी पण रोजच बघतो त्या जंगली मांजरी आणि पालतू पालला. अथर्व आणि निवान हे बोलून जान्हवी आणि अध्याकडे पाहून हसतात. दोघंही हसत असताना आध्या आणि जान्हवी एकमेकींकडे तोंड उघडून आश्चर्याने पाहू लागतात. त्यांचं असं थक्क होणं बघून निवान अथर्वकडे पाहत म्हणतो, अरे पण भाई, या दोघी कोण आहेत रे? अथर्व म्हणतो, अरे हे पण काही विचारायचं असतं का? माझ्यासमोर बसलेली म्हणजेच पालतू पाल आणि त्यानंतर निवान आणि माझ्यासमोरची म्हणजे जंगली मांजर. त्यांचं सारखं सारखं हेच सुरू असतं. जान्हवी निवानकडे पाहत म्हणते, काय, मी जंगली मांजर? आणि त्यानंतर आध्या, आणि मी पालतू पाल दिसते का तुला? आध्याही विचारते अथर्वला. अथर्व नकारार्थी मान हलवत म्हणतो, मला काय माहिती तुम्ही दोघी पालतू पालसारख्या दिसता की जंगली मांजरीसारख्या, हे तुम्हालाच ठाऊक असायला हवं, बरोबर ना निवान? त्यानंतर इकडे निवान म्हणतो, अगदी बरोबर यार, आम्हाला काय माहिती तुम्ही कशा दिसता आणि कशा नाही. त्यानंतर इकडे आध्या म्हणते बोट दाखवत, बघा जास्त स्मार्ट बनायचं प्रयत्न करू नका दोघंही. आम्हाला चांगलं ठाऊक आहे तुम्ही मला पालतू पाल आणि जानूला जंगली मांजर म्हणालात. त्यानंतर अथर्व म्हणतो, अरे जेव्हा माहीतच आहे तर विचारतेस का? आणि जर स्वतःला तेच समजतेस तर एवढं चिडतेस का? नाहीस ना तशी तर शांत बस ना. आम्ही तर बसलो होतो शांतपणे जेव्हा तुम्ही आम्हाला मेंढक आणि माकड म्हणालात. आम्ही तसे नाही आहोत म्हणून काही बोललो नाही, पण तुम्ही दोघी चिडलात म्हणजे काहीतरी आहेच ना? आध्याला पुन्हा एकदा अथर्वचं बोलणं ऐकून धक्का बसतो. जान्हवीचंही तेच हाल होतं. दोघी तोंड उघडून अथर्वकडे पाहत राहतात. ते पाहून निवान म्हणतो, अगं तोंड बंद कर, नाहीतर मच्छर आत जाईल आणि तुमच्या प्रजातीचा होईल. त्यानंतर अथर्व हसत म्हणतो, काय भन्नाट डायलॉग मारला यार. त्यानंतर इकडे अथर्व आणि निवान दोघेही मोठ्याने हसू लागतात. आध्या काहीतरी बोलणारच तेवढ्यात इंग्रजीचे प्रोफेसर वर्गात येतात. जान्हवी पटकन अध्याकडे वळून म्हणते, प्रोफेसर आले. आध्या म्हणते दाबलेल्या रागाने, जाऊ देत प्रोफेसरला, आज या दोघांची चांगलीच क्लास घेतली नाही तर माझं नाव आध्या त्रिवेदी नाही. आणि त्यानंतर जान्हवी हळू आवाजात म्हणते, आता काय करणार आहेस तू? आध्या उत्तर न देता आपल्या कपड्यांवरील पिन काढते. ती एका रबर बँडमध्ये नीट बसवते आणि प्रोफेसरच्या पाठीकडे लक्ष साधते. क्षणात रबर बँड ताणून सोडते. पिन थेट जाऊन प्रोफेसरच्या पाठीवर लागते. निशाणा बरोबर लागल्याचं पाहून आध्या पटकन अथर्वच्या टेबलाखाली 2-3 पिन फेकते आणि शांतपणे बसते. प्रोफेसर मागे वळून पाहतात कोण खोडी काढली आहे हे पाहण्यासाठी. त्याचवेळी आध्या आणि जान्हवी एकदम आऊच असं म्हणत आपले हात डोक्यावर ठेवतात. दोघेही रागाने अथर्व आणि निवानकडे पाहतात, पण ते दोघं अगदी शांतपणे पुस्तक उघडून बसलेले असतात. प्रोफेसर पुढे येऊन म्हणतात, स्टँड अप. आणि त्याचनंतर आध्या आणि जान्हवी उठतात. प्रोफेसर त्यांच्या हातातली पिन दाखवत रागाने विचारतात, ही पिन तुमची दोघींची आहे ना? आणि त्याचनंतर आध्या आणि जान्हवी प्रोफेसरचं बोलणं ऐकून घाबरतात. दोघी एकदम मान हलवून म्हणतात, नाही सर, ही आमची नाही. प्रोफेसर रागाने म्हणतात, चूक करून वरून खोटं पण बोलता. आणि त्यानंतर जान्हवी घाईघाईने म्हणते की नाही सर, आम्ही खरं सांगतोय, ही पिन आमची नाही. अथर्व आणि निवानकडे बोट दाखवत या दोघांची आहे. प्रोफेसर तिचं बोलणं ऐकून अथर्व आणि निवानकडे पाहतात. दोघे शांतपणे पुस्तकं वाचत होते. त्यांना पाहून प्रोफेसर म्हणाले, हे दोघं तर शांत बसून वाचत आहेत आणि हे पिन तर मुली वापरतात, मग या दोघांचा या पिनशी काय संबंध? आणि त्यानंतर आध्या म्हणते, सर, ह्यांनीच ही पिन तुमच्यावर फेकली होती, आम्ही स्वतः पाहिलं. प्रोफेसर अथर्व आणि निवानकडे पाहत, हे खरं आहे का? तुम्ही दोघांनी असं केलं का? आणि त्याचनंतर इथे अथर्व आणि निवान दोघेही मान नकारार्थी हलवतात. मग अथर्व अतिशय नम्रपणे म्हणतो, नाही सर, आम्ही असं काही करू शकत नाही. आम्ही इथे शिकायला येतो आणि मन लावून अभ्यास करतो. जर तुम्हाला विश्वास नसेल तर आम्हाला आत्तापर्यंत शिकवलेल्या विषयावरून काहीही विचारू शकता, आम्ही उत्तर देऊ. पण आध्या आणि जान्हवीकडे पाहत, जर तुम्ही ह्यांच्याकडून विचारलं तर कदाचित यांना काही सांगता येणार नाही. त्यानंतर प्रोफेसर शांतपणे म्हणतात, बरोबर म्हणालात तुम्ही. आध्या आणि जान्हवीकडे वळून, चला सांगा पाहू, आत्तापर्यंत काय शिकलात तुम्ही? आणि त्यानंतर इकडे आध्या आणि जान्हवी लाजून मान खाली घालतात, कारण त्यांना खरंच काहीच काहीच आठवत नव्हतं. तेव्हाच निवान प्रोफेसरकडे बघून म्हणतो, आणि ही पिनसुद्धा त्यांचीच आहे सर. तुम्हाला विश्वास नसेल तर त्यांच्या डेस्कखाली पहा, अजून किती पिन्स पडल्या आहेत. आणि त्यानंतर निवानचं बोलणं ऐकून आध्या आणि जान्हवी पटकन त्यांच्या डेस्कखाली बघतात आणि त्यात खरंच काही पिन्स पडलेल्या असतात दिसतात. जान्हवी आश्चर्याने म्हणते, अरे या इथे कशा आल्या? आणि त्याचनंतर हे ऐकून आध्या डोळे बंद करून बसते. आणि त्यावेळी अथर्व निवानकडे पाहून हलकेसं हसतो आणि काही इशारा करतो. तो इशारा समजून निवान निरागस चेहऱ्याने प्रोफेसरला म्हणतो, पहा सर, सांगितलं होतं ना, ही सगळी करामत यांचीच आहे आणि आमच्यावर उलट दोष टाकत होत्या. आम्ही तर शांतपणे अभ्यास करत होतो.
प्रोफेसर रागाने म्हणतात, तुम्ही दोघी मुली आत्ताच माझ्या क्लासमधून बाहेर पडा. प्रोफेसरचं बोलणं ऐकून आध्या आणि जान्हवी घाईघाईने म्हणतात, सॉरी सर, प्लीज. आणि त्यानंतर इकडे प्रोफेसर म्हणतात, मी म्हणालो होतो वर्गाच्या बाहेर जा. प्रोफेसर जाम चिडलेले असतात. आध्या आणि जान्हवी प्रोफेसरचं म्हणणं ऐकून एकमेकांकडे पाहतात. प्रोफेसर रागात चिल्लावत ते दोघींना म्हणतात, तुम्हाला ऐकूच येत नाही का? मी म्हणालो बाहेर जा, माझ्या वर्गातून निघून जा. आध्या आणि जान्हवी लगेच वर्गाबाहेर निघून जातात. त्यांच्यानंतर प्रोफेसर पुन्हा व्याख्यान सुरू करतात. अथर्व आणि निवान शांतपणे एकमेकांना हँडशेक करतात. वर्गाबाहेर उभे असताना आध्या आणि जान्हवीकडे पाहून जान्हवी रागाने म्हणते, तुझ्याशी कोण म्हणालं होतं जोरात ओरडायचं? जर तू थोडंसं शांत बसून माझ्याप्रमाणे पिनकडे पाहून शांत राहिलीस तर आपण इतक्या शोरात बाहेर उभेच असू का? आणि त्यानंतर इकडे जान्हवी म्हणते, अरे यार, माझ्या तोंडून चुकूनच निघून गेलं. आणि त्यानंतर आध्या डोक्यावर हात मारून शांतपणे उभे राहते. जान्हवी आध्याला पाहून विचारते, पण तूने माझे केस का खेचले? आध्या आश्चर्याने म्हणते की मी? तूने माझे केस खेचले होते. जान्हवी म्हणते, नाही रे, मी नाही, तूच माझे केस खेचले. आणि त्यानंतर त्या दोघींमध्येच भांडणं सुरू होतात. आध्या म्हणते पण. त्यानंतर जान्हवी म्हणते की काय झालं? आणि त्याचनंतर आध्या रागाने म्हणते, आता मला कळलं की हे सगळं कोणी केलं होतं. जान्हवी म्हणते, कुणी? आध्या म्हणते, तो बेडूक आणि माकड. जान्हवी आश्चर्याने तोंड उघड करते. आध्या रागाने हात घट्ट करून उभी राहते. काही वेळानंतर वर्ग संपतो. अथर्व सोबत असलेला निवान आणि अथर्व वर्गाबाहेर येतात. आध्या आणि जान्हवी तेथे उभ्या पाहून अथर्व म्हणतो, अरे हे दोघं कुठे गेले होते? निवान विचार करत म्हणतो, कॅन्टीनमध्ये. अथर्व म्हणतो की का? निवान म्हणतो, आज विकास आध्याला कॅन्टीनमध्ये प्रपोज करणार होता ना, म्हणून कदाचित आध्या ती तिथे गेली असतील.
ही गोष्ट ऐकून अथर्वने विलंब न करता कॅन्टीनकडे वेगाने पाऊल टाकलं. निवान त्याच्या मागे नकारार्थी डोकं हलवून जातो. कॅन्टीनमध्ये मोठी गर्दी होती. अथर्व आणि निवान त्या गर्दीतून मार्ग काढत पुढे जातात आणि पाहतात की विकासचे मित्र आध्याला वेढून उभे आहेत. विकास तिच्या गालाला हात फिरवत आहे. आध्या रागाने रागाने त्याच्याकडे जळजळून पाहते. अथर्व परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी पूरब जवळ येऊन घाईघाईने बोलतो. अरे अथर्व, तुला माहिती आहे का, विकासने प्रपोज केल्यावर आध्याने त्याला थप्पड दिली. अथर्व म्हणतो की काय? त्यानंतर पूरब आध्याकडे पाहत म्हणतो की हो, आध्याने त्याला थप्पड मारल्याने विकासची अभिमान भिंत भेदली आहे. आता त्याने आध्याशी काय करायचं कळत नाही. अथर्व पूरबचं म्हणणं ऐकून आध्याकडे पाहतो. विकास आध्याकडे बघून म्हणतो, मी तुझ्याशी प्रपोज केलं होतं. तुझ्यासाठी मी माझ्या सर्व गर्लफ्रेंड्सना ब्रेकअपसुद्धा केलं आणि तू मला सगळ्यांसमोर थप्पड मारली. आणि त्यानंतर इकडे आध्या म्हणते की हो, तू जी वागणूक सगळ्यांसमोर दाखवलीस त्या वागणुकीला त्याच ठिकाणी उत्तर दिलं आहे. विकास म्हणतो आध्या जवळ येत, तुझ्यात खूप दरा आहेत नाही का? आज तुझी सगळी दहशत दाबून ठेवेन, तेव्हाही तू माझ्याकडे आदर मागशील. आणि त्यानंतर इकडे आध्या विकासला म्हणते, तुझ्यासारख्या गुंडापासून मी घाबरत नाही, हिंमत आहे तर हात लावून दाखव. आध्या विकासला म्हणाली. आणि त्यानंतर विकास आध्याची ही बोलखल ऐकून रागाने हात पुढे करून तिच्याकडे येतो, पण आध्या आधीच त्याचा हात पकडून जोराने वाकवते. विकास वेदनेने ओरडतो. आध्या त्याचा हात अधिक घट्ट मोडून म्हणते, बघ, मी तुझ्यासारख्या गुंडांपासून घाबरत नाही. मला चांगलं ठाऊक आहे केव्हा, कुठे आणि कसं तुझ्यासारख्या लोकांना हाताळायचं. तर मित्रांनो, ही कॉलेजवाली लव्ह स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.